हजारो तरुणांची गर्दी, शुभेच्छा देण्यासाठी अनेक क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती, फटाक्यांची आतिषबाजी, ढोल ताशांचा गजर आणि कार्यकर्त्यांनी जीपमधून आपल्या मित्राची काढलेली भव्य मिरवणूक. हे चित्र आहे कोपरगाव शहरातील सामाजिक कार्यकर्ते दीपक वाजे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याचे. हजारो हितचिंतकांच्या उपस्थितीत दीपक वाजे यांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला आहे. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, शिवसेनेचे मुख्य प्रतोद तथा वैजापूरचे आमदार रमेश बोरनारे आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. माजी नगराध्यक्ष स्वर्गीय बबन अण्णा वाजे यांच्या जनसेवेचा वारसा त्यांचे पुत्र दीपक वाजे आणि आकाश वाजे यांनी अविरत सुरू ठेवला असून कोपरगाव शहरात गेल्या अनेक वर्षांपासून विविध समाज उपयोगी उपक्रम राबवत आहेत. तसेच नागरिकांना येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत आहेत. आपल्या मनमिळाऊ स्वभावामुळे आणि जनसंपर्काच्या कौशल्यामुळे दीपक वाजे यांनी अनेक तरुणांना सोबत घेतले आहे. त्यांच्या व्यक्तिमत्वात सहजतेने लोकांशी संवाद साधण्याची क्षमता आणि त्यांच्या समस्या समजून घेण्याचा दृष्टिकोन असल्याने ते अनेक तरुणांसाठी प्रेरणास्थान बनले आहेत. सामाजिक कार्यात त्यांचा सक्रिय सहभाग आणि तरुणांना मार्गदर्शन करण्याची तयारी यामुळेच त्यांनी आपली ताकद वाढवली आहे. दीपक वाजेंना शुभेच्छा देण्यासाठी सर्व जाती धर्मातील नागरिक तसेच सर्व पक्षीय कार्यकर्ते उपस्थित होते.
पुतळे पाटलांचे जावई सन्माननीय दीपक भाऊ बबनराव पाटील वाजे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने स्वागत करतो. आणि खरं तर इथे आल्यानंतर मला वाटलं होतं की घरामध्ये कुठेतरी वाढदिवस साजरी होईल, परंतु इथं आल्यानंतर दीपक भाऊवरती एवढं प्रेम, एवढा जिव्हाळा पाहून मला असं वाटलं आणि त्यानंतर माझ्या लक्षात आलं आणि म्हणून मी दीपक भाऊचे चालक बाबासाहेब पाटील पुतळे त्यांना विचारलं का दीपक भाऊ कोणत्या पक्षात काम करतात, तर त्यांनी मला त्याचं उत्तर कानामध्ये दिलं का त्यांचा पक्ष म्हणजे कोल्हे साहेब आहे. आणि म्हणून मी खऱ्या अर्थाने एवढं प्रेम, एवढा जिव्हाळा हा कशामुळे निर्माण झाला याचा जर प्रामुख्याने बिपिन दादा काम जर पाहिलं तर समाजाच्या तळागाळापर्यंत जाऊन जो काम करतो आणि गोरगरिबाला खऱ्या अर्थाने जेव्हा जेव्हा गरज पडेल तेव्हा तेव्हा तो धावून जातो, तो त्याचा मित्र, तो त्याचा पक्ष. आणि म्हणून दीपक भाऊच्या माध्यमातून या ठिकाणी प्रामुख्याने गेल्या अनेक वर्षापासून मी तर असं म्हणत का त्यांच्या परिवाराची ही परंपरा आहे आणि ती परंपरा जोपासण्याचं काम दीपक भाऊच्या माध्यमातून, त्यांच्या परिवाराच्या माध्यमातून या ठिकाणी सांभाळल्या जाते. आणि जो मित्र असेल, जो अडीअडचणीच्या काळात असेल, त्याला मदत करण्याची भूमिका त्यांची असल्यामुळं त्यांचा जो ग्रुप आहे, मला वाटतं साई देवा ग्रुप, या साई देवा ग्रुपचे सर्व मेंबर या ठिकाणी मोठ्या संख्येने हजर आहे.
बबन अण्णांनी या एक राजकीय आणि सामाजिक वाटचाल त्या ठिकाणी सुरू केली. त्याचप्रमाणे त्यांच्याबरोबर त्यानंतर विजयराव यांनी ती वाटचाल पुढे चालू ठेवली. विजयरावने सुद्धा अनेक वर्ष नगरसेवक, उपनगराध्यक्ष म्हणून काम केलं. बबन अण्णांनी नगराध्यक्ष आणि अनेक वर्ष नगरसेवक म्हणून काम केलं. आणि अगोदर नानीने त्या ठिकाणी सुरुवात केली. नाना आणि नानी, खरं मी त्यांचं आभार मानतो की त्यांनी सुरुवातीपासून आपलं हॉटेल आणि त्याचबरोबर नानी त्या शहराच्या अध्यक्ष होत्या, तालुका अध्यक्ष होत्या महिला भगिनी. म्हणजे एक राजकीय परंपरा आणि सुरुवातीला मोठ्या हालाकीच्या कुटुंबातून या सगळ्या कुटुंबांनी जे सुरुवात केली, पूर्वी म्हणजे अनेक वर्षापूर्वी लोकांना कल्पना नसेल की यांच्याकडे बरेच टांगे होते. टांग्यांचं ते सगळे त्यावेळेस ते चालवायचे आणि टांगे चालवून मग नंतर हळूहळू मग व्यवसायामध्ये उतरले, हॉटेल व्यवसाय झालं आणि मग वेगवेगळ्या व्यवसायामध्ये त्या ठिकाणी ते उतरले. आता दीपकरावचं सुद्धा त्या ठिकाणी साईबाबांच्या श्रद्धा आणि सबुरीच्या जवळच त्यांचं त्या ठिकाणी एक दुकान आहे. कोपरगाव शहरामध्ये त्यांचा एक रिलायन्सचा मॉल त्या ठिकाणी आहे. खरं पाहिलं ते दोघे बंधू, त्याचबरोबर आमचे विजयराव त्यांचे तिघ बंधू सगळं एकोपाने त्या ठिकाणी राहतात. आणि दीपकरावनी एक वेगळी फळी कोपरगाव तालुका, राहता तालुका, आजूबाजूच्या परिसरामध्ये निर्माण केली. आणि त्यांची भगिनी गोंदकर कुटुंबांच्या त्या ठिकाणी दिलेल्या, त्यामुळे तिथं सुद्धा त्यांनी एक वेगळा ठसा, नगरसेविका त्याच्यामध्ये एक वेगळा ठसा त्यांनी निर्माण केला. हे अशा पद्धतीने एक वाटचाल करत असताना दीपकरावचे मला असं वाटायचं की बा काय, पण शिर्डीमध्ये गेल्यानंतर आमचा विजू थोडासा हॉट आहे, पण दीपकराव तिकडे गेल्यानंतर श्रद्धा आणि सबुरीने खरं ते पाहायला मिळालं. आमच्या विजूला मला नेहमी सांगावं लागतं, अरे विजू थोडं शांत. पण दीपकरावने एक वेगळ्या पद्धतीने आपुलकीने हे सगळं त्याने सगळी ही जी आज आपण युवा फळी त्या ठिकाणी पाहायला मिळते आपुलकीने गोळा केलेली आहे. आणि खरं म्हणतो मी, मला असं वाटतं की आपण त्यांचा 44वा वाढदिवस आहे. आपण क्रिकेटच्या मॅचमध्ये म्हणतो ना 44, तशा कंटिन्युअस 44 बाउंड्रीच्या बाहेर या ठिकाणी दीपकरावची आता सुरुवात झालेली आहे. आता इथून पुढे सिक्सर मारायचं काम त्याच्या पाठीमागे आहे. आता फोर झाल्या, आता आपल्या फोर फोर झाल्या, आता सिक्सर मारायचं काम आहे. आणि त्या दृष्टीने नाही आरडी खरा विजूचा चांगला पाठीराखा आहे, हितचिंतक आहे, हे सगळे त्यांनी सांगितलं. मग अशी मला एक फारच चांगली सूचना वाटली. दीपकरावांनी सांगितलं की कोपरगाव शहरामध्ये आतापर्यंत कोणाचाच वाढदिवस एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये फ्लेक्सनी लावून झालेला नव्हता. पहिल्यांदाच कोपरगाव शहरामध्ये एखाद्या तरुणाचा इतके फ्लेक्स लावून वाढदिवस साजरा होत आहे. पण त्याबद्दल त्यांनी लगेच त्याची सुधारणा केली. एक सामाजिक बांधिलकी म्हणून त्यांनी सांगितलं की पुढच्या वेळेस फ्लेक्स न लावता आपल्याला समाजा उपयोगी जे काही काम करता येईल ही विचारसरणी फार चांगल्या उच्च कोटीची असं मी त्या ठिकाणी समजतो. आणि हे बाबाच्या चरणी लीन झाल्यामुळं ही जी विचारसरणी आलेली आहे, मला वाटतं की त्या विचारसरणीचा एक पगडा आहे. तसंच आमचे जे एक म्हणजे गुरु माऊलींचे शिष्य जे आहेत ॲडव्होकेट जयंत जोशी जे आहेत, जयाभाऊ, त्यांचा सुद्धा त्याच्यावरती चांगला पगडा आहे. त्याच्यामुळे ते एक चांगले संस्कार त्या ठिकाणी होत आहे. स्वामी समर्थांचा एक वेगळा न्याय, सगळ्या स्वामी समर्थांचा एक वेगळा, जयभाऊंचा एक प्रमुख म्हणून महाराष्ट्रातील स्वामी समर्थ समस्त केंद्राचे प्रमुख म्हणून जयभाऊ काम करतात. आणि त्यांच्या सानिध्यामध्ये आल्यामुळं आपण म्हणतो असतो कोणाच्या संगतीला आणि कोणाच्या पंक्तीला बसला. आता आरडीच्या पंक्तीला कोण बसला हा भाग वेगळा आहे. आणि रस्सा बघतो आमचा आपला कार्यकर्ता म्हणून सांगतो मी, रस्सा आणा म्हणतो फक्त, बस बाकी काही नाही. हा, पण इथं दीपकरावनी जे एक चांगल्या संगतीने, आणि म्हणूनच आपले वैजापूरचे एक कार्यसम्राट आमदार बोरनारे सर सुद्धा दीपकरावला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. खरं पाहिलं तर आम्हाला सरांकडून अजून अपेक्षा आहे, पुढच्या 2.5 वर्षांनी सरांना चांगलं पद मिळो असं आम्ही साईबाबा चरणी त्या ठिकाणी प्रार्थना करतो. कारण की एक सोज्वळ चांगल्या पद्धतीचं काम करणाऱ्या आणि सरांचं काम म्हणजे छोट्यातलं मोठं आहे, छोट्यातलं पासून आमचं डिटेल रिपोर्टिंग असतं मला तिथून, कारण की सरांच्या आजूबाजूचे मला कुठे सर सारखे अर्धा तासाने फोन करत असतात, ते सरांना सोडून जातच ना आतापर्यंत. सरांना चांगली कल्पना आहे ते सगळे कोण कार्यकर्ते मला रिपोर्टिंग करत असतात सारखे, काय इकडे चालू आहे तिकडे चालू आहे. पण त्यांनी वेळात वेळ काढून आज दीपकरावच्या वाढदिवसाला आशीर्वाद देण्यासाठी आलेत. निश्चितच इथून पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा वाजे कुटुंबाकडून या शहराची अजून चांगल्या पद्धतीने सेवा घडू अशी त्या साईचरणी प्रार्थना करून माझ्या शब्दाला विराम देतो. ओम साईराम.